काही काही क्रिया मंगल आहे, काही काही क्रिया अशा आहे की त्या मंगल आहे. भाऊ बीजेला बहीण भावाला ओवाळते, ओवाळते की नाही? हे ओवाळण्याची काय आहे? क्रिया आहे, याला मंगल क्रिया म्हणतात. आणि भाऊ बीजीला बहीण भावाला ओवाळत असताना बहिणीच्या मनामध्ये काय आहे, भाव आहे? हा हा थांबा. अशी भाऊ बहीण भावाला ओवाळते, पण मनामध्ये काय कामना करते की माझ्या भावाचा धंदा जोरदार चालावा आणि दर दिवाळीला त्याने मला दोन हजाराची हजारची का असे ना, पण मी दोन हजाराची वचनम किम दरिद्रता, आपल्या काय बापाचं झाले पाच हजाराचं म्हणू. हा, दर दिवाळीला त्याने मला दोन हजाराची साडी घ्यावी, हा हेतू मनामध्ये असते. माझ्या भावाचं चांगलं झालं पाहिजे हे प्रत्येक बहिणीला वाटते. वाटते की नाही माता माऊल्यांनो? करते ओवाळणी, ओवाळण्याची क्रिया आहे, पण माझ्या भावाचं चांगलं झालं पाहिजे हा हेतू मनामध्ये आहे. म्हणजे ओवाळण्याची क्रिया ही मंगल क्रिया आहे. भावाला ओवाळलं की आपल्या भावाचं चांगलं होते, मंगल होते, म्हणून ओवाळलं पाहिजे. हा, म्हणून त्याला क्रिया मंगल म्हणतात. आणि तिसरं मंगल आहे शब्द मंगल. हा, काही काही शब्द हे मंगल आहे आणि काही काही शब्द अमंगल आहे. देवाचं नाव राम कृष्ण हरी विष्णू गोविंद, कोणत्याही देवाचं नाव घ्या, शब्द आहे की नाही तो? विठ्ठल हा काय आहे? शब्द आहे, पण मंगल आहे. या नावाच्या जो नादी लागला त्याचं कल्याण झालं, कारण हे मंगल शब्द आहे. आणि काही काही शब्द अमंगल आहे. कोणते? सैराट शब्दच आहे की नाही? सैराट सुद्धा काय आहे? शब्दच आहे. आणि विठ्ठल हा काय आहे? पण दोन्ही शब्दामध्ये फरक आहे. एकाने जीवाचं कल्याण होते आणि दुसऱ्या शब्दाने जीवाची आ, पूर्ण वाया जातो तो. म्हणून शब्द मंगल. म्हणून आरंभी हे शब्द जे मंगल आहे, हे आरंभी आवडी. देवाचं नाव कसं घेतलं पाहिजे? आवडीने. आवडीने भावे हरिनाम घेसी तुझी चिंता. आता जास्त लांब होत नाही. हा, जो माणूस भगवंताचं नाव आवडीनं घेतो, आवडीनं म्हणतोय बरं, सवडीनं नाही, असीन सवड तर मग घेऊ असं नाही, आवडीनं घेतो, त्याची सर्वस्व जबाबदारी आमच्या भगवान परमात्म्यावर जाते. कसं? आपलं व्यवहारिक उदाहरण, नवरी मुलगी असते आणि लग्न मंडपामध्ये काही माता मावल्या म्हणतात घे नाव कोणाचं? नवरदेवाचं. आणि त्या लग्न मंडपामध्ये ती नवरी एकदाच नाव घेते महाराज. किती नाव? मंडपात एकदा. त्याचा असा परिणाम होतो की त्या मुलीची सर्व जबाबदारी कोणावर जाते? ज्याचं नाव घेतलं त्याच्यावर. मग साडी पाहिजे आणा, कोण? मग तिला जे जे पाहिजे ते आणा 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 करता करता याला काना व्हावं लागते. <laughs> हा, म्हणजे एकदा नाव घेतलं तर त्या मुलीची सर्व जबाबदारी जशी नाव घेणाऱ्या मुलावर जाते, तसं महाराज जर मुलगा जर पूर्ण जबाबदारी स्वीकारत असेल तर ज्या देवाचं तुम्ही आम्ही नाव घेऊ तो देव तुमची आमची जबाबदारी घेणार नाही का? मुलगा जर घेतो तर देव घेणार नाही का? नक्की घेईल, पण आपण तसं नाव तर घेतलं पाहिजे. हा, म्हणून आवडीने भावे हरिनाम घेसी तुझी चिंता त्यासी सर्व. म्हणून आरंभी आवडी आणि दुसरा तिसरा शब्द आहे आदरे. कोणत्याही साधनेबद्दल आदर पाहिजे. हा, मनी नाही भाव वडापावनी बरं, मनी नाही भाव देवा मला देवाशाने पावायचा नाही हो, देव काही खिरोद्याच्या बाजारचा, हा त्याच्याबद्दल आदर पाहिजे. म्हणून नामस्म मोक्ष येईल सुखे नामस्मरता आदरे, आदर शब्द वापरला, साधनेबद्दल आदर पाहिजे. आणि असं जर नाव
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा रखुमाई, हरी हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा
जय विठोबा रखुमाई,
हा
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
कृष्ण गोविंद गोपाळा, रामाचंच नाव का? तर त्याच्या शास्त्र आहे महाराज, इकडे लक्ष द्या. राम रामाचा उच्चार केला असताना राम नावाचा उच्चार करा. राम दोन शब्द आहे, रा आणि म. तर शास्त्र असं सांगते, रकार उच्चार मात्रेण बहिर्निर्याते पातकम पुनः प्रवेशाभावेच मकार असतो कपाटवत. राहू दे आता, कोणाला काही त्याची गरज नाही, तुम्ही बसून जा पाच मिनिटं. आता हेही खात नाही.
हा. आणि जे खाणारे असतात ते बरोबर वागता आणि खाता, आहे की नाही? आता आम्हाला काय कोणाला काही गरज नाही. ठीक आहे. पहा, रकार उच्चार मात्रेण बहिर्निर्याती पातकन. तुम्ही राम शब्द म्हणून पहा, जरा सावकाश म्हणा घरी जाऊन. राम, राचा उच्चार केला की तोंड उघडते. रकार उच्चार मात्रेण बहिर्निर्याती पातकम, तोंड उघडलं की आपल्या शरीरातील पाप बाहेर निघतात. रा निघाले पाप, आणि ते बाहेर निघालेले पाप पुन्हा आतमध्ये येऊ नये म्हणून म ची व्यवस्था आहे. म म्हणा बरं. रा म्हटलं की तोंड उघडते आणि म म्हटलं की बंद होते. मकारस्तु कपाटवत, म हा कपाटासारखा आहे. कपाटामध्ये साड्या आहे, कुठपर्यंत काढता येतात? कपाट उघडं असलं तर साड्या काढता येतात, पण कपाट बंद झालं तर तसं म म्हटलं की कपाट बंद, बाहेर गेलेले पाप पुन्हा आतमध्ये येत नाही. एवढं महत्वाचं आहे. पाप निघता पुन्हा आतमध्ये येत नाही, एवढं राम महत्वाचं आहे. राम म्हणता रामची होईजे. आणि जो माणूस राम राम म्हणतो तो एक दिवस राम झाल्याशिवाय, सीता मातेला सारखं चिंतन लागलं होतं कोणाचं?
रामा
रामाचं. आणि रामाला सारखं चिंतन लागलं होतं कोणाचं? रा सीते सीते करते करता राम सीता झाला, आणि तिकडे राम राम करता करता सीता माता राम झाली. आ, चिंतने चिंतने तद्रूपता.
तद्रूप
म्हणून राम राम कृष्ण कृष्ण कृकर्षती नावाचा धातू आहे. जो भगवान परमात्मा आपल्या भक्ताचं चित्त आकर्षण करून घेतो त्याला म्हणता कृष्ण. म्हणून कृष्ण नाव घ्या. राम कृष्ण गोविंद गोपाळा, गोविंद आणि गोपाळ. आ जो गायी राखणारा आणि इंद्रिय राखणारा गोविंद आणि गायी राखणारा गोपाळ, या चार देवाचं नाव घ्या. त्यांच्याशी काय संबंध आहे? तू माय, हे देव कोण आहे आमचे? तू माय माऊली जीवीचा जिव्हाळा. आ देवा तू आमची कोण आहे? माय. आ माय शब्द अतिशय महत्वाचा आहे महाराज. माय शब्दामध्ये प्रेम आहे. आमच्या खानदेश रत्न कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनी माय शब्दाचा आणि आत्या शब्दाचा फरक एका कवितेमध्ये सांगितला. दोन मिनिटं म्हणतो. माय म्हणता म्हणता ओटाले लागे ओट. हा, इको कमी करा. माय शब्द म्हणा. माय म्हणता म्हणता ओटाले लागे ओट, माय. माय म्हटलं की दोन भिन्न ओठ जुडता, आहे की नाही? हा, दोन वेगवेगळे माणसं एकत्र येतात कशामुळे? प्रेमामुळे. आणि दोन भिन्न ओठ एकत्र आले कशामुळे? प्रेमामुळे. कारण माय शब्दात काय आहे? प्रेम. माय म्हणता म्हणता ओटाले लागे ओट, आत्या म्हणता म्हणता अंतर पडते मोठ. आलं तुमच्या लक्षात? वा, काय हुशार लोक आहे तुम्ही. पहा तुम्ही आत्या म्हणा, आ वर्षभरानं त्या येतो, हा त्याच्यात प्रेम नाही. आत्या शब्दात प्रेम आहे का? आणि माय शब्द म्हणा मर, माय किती प्रेम आहे हो. म्हणून जुन्या सुना सासूला काय म्हणत होत्या? म्हणून प्रेम नव्हतं, म्हणून ती त्रास देत होती. आताच्या सुना हुशार आहे. आता काय म्हणता? अशुद्ध शब्दात आई. माय म्हणजे काय? आई. जुन्या वाऱ्या, जुन्या सुना सासूले आत्या म्हणत होत्या म्हणून त्यांना त्रास होता. आता ती सासू माय झाली, आई झाली. आता त्रास राहिला काय माता माऊल्यांना? तुमच्या काळात होता की नाही? आता राहिला काय? बरं, का राहिला नाही तर त्याचं कारण सांगतो. समजा आमची एखादी माय मायच्या घरी गेली, आईच्या, तर काम करते काय? अरे तुम्ही तुमच्या आईच्या घरी गेले की काम करता काय? नाही. आणि करायला लागल्या तर ते आई म्हणते, जाऊ दे बाई, घरी काम आणि इथंही काम, जरा दोन दिवस आराम कर. म्हणजे मायच्या घरी काय असतो? आराम. मग सासूलेच माय म्हणायचं. मग जमलं आता. मग आई बाळ रडते आहे, जरा भांडे घासता का? आई हा काही उमजू देत नाही आहे, धुणं राहिलाय. काय म्हटलं? आई म्हटलं. म्हणून फायदा आहे बरं माय म्हणायचा आणि आत्या म्हणण्याचा. पा हे आपण नाही शिकवलं महाराज. काय आमच्या बहिणाबाई शाळे कोणत्या शाळेत गेल्या नव्हत्या, पण किती मोठं ज्ञान आपल्याला सांगितलं महाराज. हा झाले आता बस. रामकृष्ण हरी. गो तू माय माऊली जीवीचा जिव्हाळा, तुझी आणि नामे सगळं.
भरपूर आहे आपल्याकडे, पण आता जाऊ द्या, थंडी बी लागते आहे आणि तुम्हाला बी दररोजच आहे, आहे की नाही? तू हा तुझी नामे सकळ संदेह फिटला, बाप रखुमा देवी वरू श्री विठ्ठला. महाराज जो देवाचं नामस्मरण करतो त्याला कोणताही संदेह राहत नाही. मग तुमच्या मनात एक संदेह असेल, काय होते तुमच्या देवाच्या नावानं? तीनच प्रमाण सांगतो. काय होत नाही, काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले.
एका चिंतिता
देवाचं जर नाव घेतलं तर सर्व काही होते. हा सर्व होते. जेवण भेटेन का तुमच्या देवाचं नाव घेतल्यानं? अरे जेवण काय, ज्ञानबा तुकाराम, संध्याकाळी गुलाबजाम. दोस्त ज्ञानबा तुकाराम म्हणा, संध्याकाळी गुलाबजामची वाटीच समोर येते. मग जेवण काय घेऊन बसलाय? गुलाबजामचं जेवण, जेवणही मिळते. हा का हो, आम्हाला भूत लागलाय, जाईन का तुमच्या देवाच्या नावानं? पडे भूत बाधा, हा भूत बाधाही निघून जाते.
प्रेम तेथे
मग काय काय सर्वच होते. आता किती सांगू, वेळ बी नाही आहे. म्हणून देवाच्या नावाबद्दल शंका घ्यायची नाही. तुमचं जर नामस्मरण चांगलं असेल तर जगातली कोणतीही गोष्ट भगवान परमात्मा आपल्या करता आणल्याशिवाय राहणार. आ, शंका दूर करा. आणि जो शंका आणतो त्याला भगवान परमात्मा भेटत नाही. शंकाखोर लोकांना, म्हणून शंका करू नका. शंका कुशंका सोडून भगवंताचं नामस्मरण करा. इतर भक्तांकरता आला, तुमच्या आमच्याकरता येईल. नाही जरी आला तरी आपला उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा याच ठिकाणी भगवंताच्या चरणी समर्पण करू. बरोबर दहा वाजता या ठिकाणी कीर्तनाला परिपूर्णता देऊ. ज्यांनी मला या कीर्तनाकरता आमंत्रण केलं, नवयुवक गणेश मंडळ गांधी चौक, हम्म, त्यांना धन्यवाद देतो. आमचे नियोजन करणाऱ्या मंडळीला धन्यवाद देतो. आमचे नारखेडे बाबा असतील, मनुभाऊ फेगडे असतील, आमचे हेमंत भाऊ असतील, अनिलजी सोनवणे असतील आणि आमचे काका ललित माळी, या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन इथंच सेवेला पूर्णविराम. पा, ज्याची कथा आहे तो भगवान परमात्मा सुंदर आहे आणि जिथंच कथा चालू आहे ते व्यासपीठ सुंदर, मंडप सुंदर. आ महाराज या कीर्तनाकरता साऊंड सिस्टीम सुंदर, वाजवणारे आमचे महाराज सुंदर, हम्म विनेकरी महाराज सुंदर, गायक संजू महाराज सुंदर, आमचे वाघोडकर युवराज महाराज सुंदर, आमचे माऊली सुंदर, ऐकणारे श्रोते सुंदर. मग महाराज काय बिलिंदर आहे का? अशा सुंदर कार्यक्रमाच्या सुंदर भगवंताच्या चरणावर सुंदर मनाने सेवा परिपूर्ण करतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आ विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले.
पूर्वी वाकडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
म्हणे ज्ञानेश्वरा
करा राखा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम समर्थ हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की.
श्री ज्ञानदेव तुकाराम.